नमस्कार मित्रांनो, समीर वांजळे ग्राफिक्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी वेडिंग इन्व्हिटेशन डिझाईनवरती एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. सर्व मटेरियल मी तुम्हाला फ्रीमध्ये देत आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर अशा पद्धतीचे आजचे डिझाईन व अशा पद्धतीने मी एक थंबनेल डिझाईन केले तुमच्यासाठी. तर आता आपण व्हिडिओ सुरुवात करूया. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, व्हाईट कलरचं बॅकग्राऊंड घेतलं आहे. साईज मी तेराशे विड्थ आणि हजार हाईट दिलेली आहे. ते तुम्हाला ती चेंज करायची असेल तर तुम्ही चेंज करा. अशा पद्धतीने तुम्ही तिथल्या इमेज साईजवर ऑप्शनवर जाऊन तर अशी डिझाईनची साईज चेंज करू शकता. तर आता आपण तेराशेच ठेवूया. आपण सर्व सेट केलेलं मटेरियल मी तुम्हाला झीप फाईलमध्ये दिलेले आहे. मित्रांनो, आता आपण एक बॅकग्राऊंड घेतलेले आहे. आता व्हाईट बॅकग्राऊंड सेट करून घ्यायचे. मी तुम्हाला सेट करून दिलेले आहे सर्व. तुम्ही कॉपी करून पत्रिका डिझाईन ऑर्डर वगैरे घेऊ शकता. आता आपण स्नेह निमंत्रणची पी एन जी घेतली, तर अशा पद्धतीची पी एन जी. मित्रांनो, आपल्याकडे सगळे प्रकारचे डिझाईन बॅनर तयार करून भेटतात. अशा पद्धतीने डिझाईन तयार केलेली होती. सर्व मटेरियल मोरची पी एन जी मी तुम्हाला दिलेली आहे पहिलीच. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मोरची पी एन जी मी तुम्हाला हीच दिलेली होती. तर अशा पद्धतीने फोटो घ्यायचा आहे. हा फोटो तुम्ही एडिटसुद्धा करू शकता. जर तुम्हाला फोटो इफेक्ट वगैरे फिल्टर वगैरे जोडायचा असेल तर तुम्ही पिक्सार्ट ॲप्लिकेशनमध्ये जाऊन ते करू शकता. पिक्सार्ट ॲप्लिकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करा. आता आपण सर्व जे संभाजीचा फॉन्ट आहे, इन्फिनिटीचा इन्फिनिटी झिरो पॉईंट फाईव्हचा फॉन्ट आहे, म्हणजे झिरो फाईव्हचा फॉन्ट आहे. तर स्क्रीनवर दिसत असेल बघा, इन्फिनिटीचा हा फॉन्ट पाहिजे असेल तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला पेडमध्ये भेटून जाईल. पी एच पी पण सुद्धा फाईल पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करा. तर तुम्ही हे डायरेक्ट फॉन्ट्स आहे नाही का, आपण जरी टाईप केलं तरी डायरेक्ट येतात. श्रीदेवी फॉन्टसारखं नाही आपल्या ह्याच्यात. तर तुम्ही अशा पद्धतीने जी शुभविवाहाची जी तुम्हाला मी पी एन जी एडिट करून दिलेली आहे तर ती सुद्धा आपण तुम्ही एडिट वगैरे करू शकता. तर बघा, आपण एक पी एन जी तयार केली, ती लावूया. दोन्ही साईडला लावून घेतलेली आहे. तर ही पी एन जी आपण हिला व्हाईटमध्ये ठेवू. तुम्हाला नंतर मी कलर चेंज करून दाखवतो. मोर म्हणजे हत्ती, हत्तीची पी एन जी दिलेली तुम्हाला. हो का, आपण सर्व अशा पद्धतीने लावणार होतो. तुम्हाला मी शेवटी दाखवतो डायरेक्ट लावून.
तर सर्व मटेरियल दिलेले आहे मी तुम्हाला मित्रांनो. मटेरियल कसं वाटतं आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या कोण ओळखीतले ग्राफिक डिझायनर असेल, त्यांना मटेरियलची आवश्यकता असेल तर तुम्ही त्यांना ही व्हिडिओज पाठवा नक्की. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा नक्की मित्रांनो. तर अशा पद्धतीची डिझाईन मी तयार केलेली होती. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर एच डी क्वालिटीमध्ये डिझाईन आहे. आता आपण थोडासा फोटो एडिट करूया. तुम्हाला मी मगाशी सुद्धा सांगितलं की तुम्हाला फोटो जास्त इफेक्ट वगैरे मारून एडिट करायचा असेल तर तुम्ही पिक्सार्टमध्ये करू शकता. ह्यात पण एडिट होतं. तर बघा कलर्स फिल्टर्समध्ये जाऊन मी एडिट केलं आहे. आता आपण व्हिडिओ आहे ना अल्ट्रामध्ये सेव्ह करायचे. अल्ट्रामध्ये सेव्ह करायचे एच डी क्वालिटीमध्ये आणि सर्व मटेरियल फाटतसुद्धा नाही. मी तुम्हाला मटेरियलसुद्धा एच डी क्वालिटीमध्ये डाउनलोड करून दिले. तर तुम्ही आता गॅलरी जाऊन पाहू शकता. बघा मित्रांनो, एकसुद्धा मटेरियल फाटत नाही. बघा स्क्रीनवर सर्व मटेरियल मी तुम्हाला एडिट वगैरे करून दिलेले. सेट मटेरियल आहे, जर तुम्हाला दुसऱ्या पत्रिकेत यूज करायचं असेल त्यासुद्धा पत्रिकेत यूज करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आहे हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व आपल्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करून घ्या मित्रांनो. आणि नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ.